न जाणे कित्येक वर्ष ती चेटकीण या जंगलात तिच्या घरात राहत होती आणि या माणसाने एका क्षणात तिचं साम्राज्य असं जाळून टाकलं होतं. ती चेटकीण त्याच रागाने त्या माणसाकडे पाहत होती. ती तिच्या जळत्या घराकडे पाहत होती आणि तिने एक जोराची किंकाळीच फोडली. त्या मुलीला तो आवाज असह्य झाला. तिने तिचे दोन्ही कान आपल्या दोन्ही हातांनी घट्ट दाबून धरले. त्यावर त्या माणसाने त्याच्या हातातील काठी जमिनीवर जोरात आपटली. त्या काठीचा आवाज काळजात धस्स करून गेला. हवेत वर्तुळाकार तरंग निघाले. काठीच्या केवळ जमिनीवर झालेल्या आघातानेच ती चेटकीण चार पावलं मागे झाली. ती आश्चर्याने त्या माणसाच्या काठीकडे एकटक पाहू लागली. तिने अशी शक्ती कोण्या दुसऱ्याकडे याआधी कधीच पाहिली नव्हती. कोण्या दुसऱ्याकडे यासाठी, कारण तिच्या स्वतःकडे असलेली झाडूची काठी काही कमी ताकदीची नव्हती. तिनेही तिची काठी जमिनीवर जोरात आपटली. आश्चर्य म्हणजे तिच्याही काठीतून तसेच शक्तिशाली वलय बाहेर पडले, ज्यामुळे यावेळी तो माणूस दोन पावले पाठी झाला. दोघांकडे त्यांची त्यांची शक्ती होती, शक्तिशाली काठी होती. आता पहिला वार कोण करणार ते पाहणं गरजेचं होतं. अपेक्षेप्रमाणे त्या चेटकिणीनेच तिचा पहिला वार केला. तिने तिची काठी वर उचलून ती त्या माणसाच्या दिशेने रोखली. त्यातून एक काळ्या शक्तीचा गोळा निघाला, जो त्या माणसावर जाऊन आदळणार तोच त्यानेही त्याच्या बचावासाठी त्याची काठीमध्ये आणली. त्या काठीने तिचा तो हल्ला अडवला होता. तो माणूस त्या चेटकिणीवर त्याच्या हातातील काठीने प्रतिहल्ला करणार तोच तिने त्यावर दुसरा वार केला. तसा त्या माणसाने पुन्हा एकदा त्याची काठीमध्ये आणून तो हल्ला देखील अडवला. पण त्या चेटकिणीचा राग उफाळला होता. तिच्या समोर अजूनही तिचं घर आगीच्या ज्वाळेत धगधगत होतं. तिने त्या माणसावर एकावर एक वार सुरूच ठेवले, पण तो माणूस त्याच्या हातातील काठीने तिचे ते सर्व वार निष्फळ करत चालला होता. आणि याच गोष्टीचा तिला अजून राग येत होता. ती रागाच्या भरात आणखीनच वेडीपिसी होऊ लागली. तिच्या या रागाला कुठेतरी आवर घालावाच लागणार होता. त्या माणसाने पाहिले, तिच्या प्रत्येक तीन हल्ल्यानंतर ती तिची काठी काही क्षणासाठी उभी करत होती. याचाच फायदा घेऊन त्या माणसाने त्याच्या काठीतून एक विजेचा गोळा त्या चेटकिणीवर सोडला. बेसावध असलेल्या तिला याची अपेक्षा नसल्याने ती त्यापासून स्वतःचा बचाव करणार त्याआधीच तो गोळा तिच्या खांद्यावर जाऊन धडकला. त्या आघाताने ती एका बाजूला झुकली गेली. लांबून केलेल्या हल्ल्याचा त्या माणसावर कोणताच परिणाम होत नाही हे जाणताच ती त्या माणसावर धावून गेली.
तिने तिची झाडूची काठी जोरात त्या माणसावर मारली, पण त्याने याही वेळा तो वार स्वतःच्या काठीने अडवला. तोच त्या चेटकिनीने तिचा जबडा उघडला. धुराचा लोट निघावा तसा तिच्या तोंडून निघालेला धूर थेट त्या माणसाच्या चेहऱ्यावर आला. याचाच फायदा घेत त्या चेटकिनीने तिच्या हातील झाडूच्या काठीचा एक जोराचा तडाखा त्या माणसावर मारला. तो आघात इतका भयानक होता की तो माणूस क्षणात त्याच्या गुडघ्यांवर आला. चेटकीण ही तिच्या सर्व प्रकारच्या भयानक काळ्या जादूंसाठी ओळखली जात होती आणि तिनेही आता तेच करायचं ठरवलं. तिने तिचा डावा पाय वर उचलला आणि त्या माणसाच्या कपाळावर ठेवला. ती तिचे भयानक मंत्र बोलू लागली. त्या मंत्राने इतका शक्तिशाली माणूसही तिच्या वशमध्ये जाऊ लागला. त्या माणसाला इच्छा असूनही यातून बाहेर पडता येत नव्हतं. त्या माणसाला त्याच्या बाजूला उभ्या मुलीला तिथून पळून जायला सांगायचे होते, पण त्याच्या तोंडून शब्दच निघत नव्हते. याची जाणीव त्या मुलीला झाली. तिला चेटकिनीच्या विषाने दिसत जरी नसलं तरी तिच्या मंत्रांचा आवाजाची दिशा मात्र तिला कळली होती. आता करो या मरोची स्थिती होती. जर का तो माणूस मेला किंवा त्याला जर काही झालं तर मग चेटकिनीच्या तावडीतून त्या मुलीलाही वाचता येणार नव्हतं. आता तिलाच काहीतरी करावं लागणार होतं. ती त्या चेटकिनीच्या आवाजाच्या दिशेने धावत सुटली आणि ती तिच्या शरीरावर जोरात धडकली. या आघाताने त्या माणसाच्या कपाळावर ठेवलेल्या चेटकिणीचा पाय हा त्याच्यापासून लांब झाला. ती चेटकीणही जमिनीवर पडली. याचाच फायदा घेत तो माणूस कसा तरी उठून बसला. त्याने एकदा चेटकिणीच्या त्या क्रूर निर्दयी चेहऱ्याकडे पाहिले आणि तिच्यावर काठीचा एक जोरदार प्रहार केला. पण त्यातही शेवटच्या क्षणी तिने तिची काठी दोन्ही हाताने पकडून मध्ये आणली. त्या माणसाच्या काठीची ताकद इतकी प्रचंड होती की त्या चेटकिणीच्या झाडूचे दोन तुकडे झाले. चेटकिणीचं सर्वस्व जावं तशी त्या काठीच्या तुटण्याने ती चेटकीण धाय मोकलून रडू लागली. त्या माणसाने त्याच्या काठीचा चमकता मणी त्या चेटकिणीच्या डोक्यावर टेकवला.
तुझं मरण आता निश्चित आहे. तुला यातून कोणीही वाचवू शकत नाही.
मला माफ कर, मला माफ कर, मला नको मारूस. तू सांगशील ते सगळं मी करीन. चेटकीण त्या माणसासमोर विनवण्या करू लागली.
तू माझ्या काय कामाची? तुला असं जिवंत सोडणं ही एक मोठी चूक ठरेल.
मी या मुलीची दृष्टी तिला परत मिळवून देऊ शकते.
तसा तो माणूस क्षणभर विचारातच पडला.
तू या मुलीला का पळवलं होतंस?
मला हिचं आयुष्य हवं होतं. मी मुलींचं आयुष्य घेते आणि त्यातून माझं आयुष्य वाढवते.
मग तू हिला आंधळं का केलंस?
तो तिच्या शरीरात भिनलेल्या माझ्या विषाचा परिणाम होता. पण मी हिला तिची दृष्टी परत मिळवून देऊ शकते. मला मारू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव.
तुझ्यावर विश्वास? तुझ्यासारख्या चेटकिणीवर विश्वास ठेवणारा मूर्खच असेल. पण मी एक करू शकतो. जोवर हिची दृष्टी तिला परत मिळत नाही तोवर मी तुला बंदिस्त मात्र नक्की करू शकतो. जेव्हा हिची दृष्टी हिला परत मिळेल तेव्हा आणि तेव्हाच तुझी यातून सुटका होईल.
असं म्हणत त्या माणसाने एका झाडाला त्या चेटकिणीला एका वेलीने बांधून ठेवले. इतकंच नाही तर त्या वेलीवर न तुटणाऱ्या बंधन मंत्राचा वापर केला. यामुळे आता ती तिच्या घरासमोरच्याच एका झाडाला कायमची बांधली गेली होती. तिला तिच्या डोळ्याने दिवस रात्र, सकाळ संध्याकाळ आता तिच्या घराची जळलेली उरलेली राख पाहावी लागणार होती. त्या माणसाने त्या मुलीला आपल्या सोबत त्या गुहेमध्ये आणले. त्या मुलीला अंधत्व आले होते. तिला काहीच दिसत नव्हते. त्यात ती अनाथ असल्याचं त्याला कळले. तिची ती अवस्था आणि एकंदरीतच परिस्थिती पाहता त्याने एक महत्वाचा निर्णय घेतला. त्याने त्या मुलीला तिथेच राहायची परवानगी दिली. इतकंच नाही तर तिच्या अंधत्वामुळे तो तिचं सर्व काही एका बापाप्रमाणेच करत होता. दर रात्री चेटकिणीच्या डोंगरावर जाऊन तो त्या चेटकिणीकडून त्या मुलीची दृष्टी परत यावी याकरता ती सांगेल तसे वेगवेगळे उपाय करत होता. त्याच्या या प्रयत्नांना अखेर एके दिवशी यश आले. त्या मुलीला तिची दृष्टी मिळाली होती. बाबा, बाबा, मला दिसू लागलंय, असं ओरडत ती त्या माणसाला जाऊन बिलगलीच. त्यानेही मग त्याचा शब्द पाळला. तो त्या मुलीला घेऊन त्याच रात्री चेटकिणीच्या डोंगरावर गेला. त्या गडद अंधारात ती चेटकीण एकटीच झाडाला बांधलेल्या अवस्थेत होती. तिने सांगितलेल्या उपायाने त्या मुलीची दृष्टी परत आली होती, पण त्या चेटकिणीची अवस्था मात्र कोणालाही पाहणार नाही अशी झाली होती. तिने इतके महिने अन्न पाण्याचा त्याग केला होता. दर रात्री तो माणूस तिच्यासाठी डोंगरावर जाऊन तिला अन्न पाणी देऊ पाहायचा, पण तिने त्याच्या हातून त्याचा कधीच स्वीकार केला नाही. त्या रात्री त्या माणसाने तिचे बांधलेले हात सोडले तशी ती खाली कोसळली. इतके दिवस ती बांधलेल्या अवस्थेत अन्न पाण्याविना एका जागी उभी राहून होती. तिच्या पायांत आता इतकीही ताकद राहिली नव्हती की ती स्वतःच्या पायांवर उभी राहू शकेल. तो माणूस त्या चेटकिणीच्या अगदी जवळ गेला आणि म्हणाला,
तुला जिवंत सोडावं अशी माझी मुळीच इच्छा नाही, पण मी तुला शब्द दिला होता म्हणून मी तुला जिवंत सोडतोय.
असं बोलून तो मागे फिरला. तिथे ती चेटकीण सरपटत सरपटत तिच्या जळालेल्या घराच्या राखेपर्यंत आली. तिथे एव्हाना तो माणूस काही अंतर चालत पुढे गेला होता. तेव्हा त्या चेटकिणीचा कापरा आवाज त्याच्या कानी पडला. मला मारायची ही तुझ्याकडे शेवटची संधी होती, पण ती तू आता गमावून बसला आहेस. मी या घराच्या राखेची शपथ घेऊन सांगते, लवकरच मी तुझ्याकडूनही तुझं सर्व काही असंच हिरावून घेईन. त्या माणसाने त्या चेटकिणीच्या दिशेने अंधाराकडे पाहिले तर ती कुठे गायब झाली होती. पुढे ती मुलगी त्या माणसासोबतच त्याच्या गुहेतच राहू लागली. गुहेशेजारच्या जागेतच ते मिळून वेगवेगळी धान्ये, कंदमुळे पिकवू लागले. पण तिथे राहणं आणि खाणं एवढंच त्यांचं लक्ष नव्हतं. त्या माणसाला एव्हाना कळून चुकलं होतं की या जगात अशा असंख्य अमानवी शक्ती आहेत ज्यांच्याशी तो एकटा जरी लढू शकत असला तरी त्यांवर प्रत्येक वेळी मात करायला, त्यांच्याशी लढायला तो त्या त्यावेळी त्या त्या ठिकाणी असेलच असं नाही. म्हणून त्याने त्या मुलीलाही त्या विद्या हळूहळू शिकवणे चालू केल्या. तो इथवरच थांबला नाही, तर त्याला भेटणाऱ्या अनेक गरजू अनाथ मुलांनाही त्याने सकारात्मक दैवी ऊर्जेचं महत्त्व पटवून द्यायला सुरुवात केली. त्याच्याकडे शिकायला येणारी मुलं त्यांना आता गुरुजी म्हणूनच हाक मारू लागली. गुरुजींनीही त्यांना कधी निराश केले नाही. शिस्तप्रिय कडक स्वभावाचे ते सर्वांना दैवी शक्तीचे धडे देत होते. पण त्या मुलीने मात्र प्रत्येक वेळी त्यांचे मन जिंकले होते. ती नेहमीच त्यांच्या प्रत्येक परीक्षेत अव्वल स्थानी असायची. तिची शिकण्याची भूक त्यांना त्या मुलाची, त्यांच्या पहिल्या शिष्याची आठवण करून देत असे. एक वेळ अशीही आली जेव्हा तिला शिकवण्यासारखं गुरुजींकडे काही शिल्लकच राहिलं नव्हतं. तेव्हा ती एके रात्री गुरुजींच्या पायाशी बसली आणि म्हणाली, गुरुजी, तुम्ही या अनाथ मुलीला तुमची मुलगी मानली, मला माझी गेलेली दृष्टी पुन्हा मिळवून दिली. एवढंच नाही तर मी एक मुलगी असूनही तुम्ही मला तुमच्या सर्व विद्या शिकवल्यात. मला वाटतं आता माझी एक जबाबदारी आहे. तुमची शिष्या म्हणून मला माझ्या गुरुला, तुम्हाला गुरुदक्षिणा द्यायची. मला सांगा, तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून मी काय देऊ शकते? गुरुजी तिचं हे बोलणं ऐकत असताना क्षणभर त्यांच्या विचारांतच हरवून गेले. त्यांच्या तोंडून सहजच एक नाव बाहेर पडले,
मांत्रिक. Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.